सध्या आमच्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा मोहा या ठिकाणी परसबागमध्ये वेगवेगळा भाजीपाला तर लावलेला आहेच, परंतु ही आमची फक्त परसबाग नसून फळबाग आणि फुलबाग ही एकत्रितरित्या आम्ही तयार केलेली आहे. तर या ठिकाणी शेंगा काढण्याचं काम आमच्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक तपशे सर, वाघमारे सर आणि विद्यार्थी करत आहेत शेंगा काढण्याचं काम. या ठिकाणी मेथीची भाजी आहे, त्याचबरोबर कोथिंबीर, टोमॅटो, पालक, या ठिकाणी भरपूर मिरच्या पण लागलेल्या होत्या, आता मिरच्या संपलेल्या आहेत. त्याचबरोबर चिकू आहे, नारळाचे झाडं आहेत. या ठिकाणी वांग्याला वांगे अतिशय सुंदर लागलेले आहेत. हे पहा, हे आमचे शाळेतील लागलेले वांगे झाडाला. हो, काढूत काढूत सर. हे अशा पद्धतीनं वांगे लागलेत. हे पहा, हे पहा, अतिशय सुंदर आणि बिना खत सेंद्रिय पद्धतीने आम्ही या ठिकाणी वांग्याची लागवड केलेली आहे. हे पहा, वांग्याला भरपूर माल लागलेला आहे. या ठिकाणी सुद्धा वांग्यामध्ये आंतरपीक म्हणून आम्ही पाल पालक सुद्धा लावलेला आहे. हे पहा, हे वांगे, ही आमची फुलबाग, लिंबुनी, इकडं सुद्धा फुल गुलाबांचे छोटाले झाडं आहेत. या ठिकाणी मोसंबी आहे, हा चिक्कू, वड, जांभळ, कढीपत्त्याचे तीन झाडं आहेत. या ठिकाणी परत एक दुसरं गुलाबाचे पहा, हे गुलाबाला गुलाब कशा पद्धतीने आलेले आहेत. त्याचबरोबर हा कांदा. या अशा प्रकारची आमची अतिशय सुंदर परसबाग. मला तर वाटतंय संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये एवढी सुंदर आणि सुसज्ज अशी परसबाग कुठेही नसेल. या ठिकाणी फक्त भाजीपालाच नाही तर फळझाडंसुद्धा भरपूर प्रमाणात आहेत आणि फुलं फुलझाडंसुद्धा भरपूर प्रमाणात आहेत. जर एखादे पाहुणे जर आलेच शाळेला भेट देण्यासाठी तर आम्ही याच ठिकाणची फुलं त्यांना तोडून त्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी कद्दूचा वेल छान प्रकारे आलेला आहे, कारल्याचे वेल आलेले आहेत.
यापूर्वी आम्ही दोडका, भेंडी, टोमॅटो, पत्ताकोबी, फुलकोबी, मिरची, वांगे, अद्रक, लसण, कोथिंबीर असं खूप सारं पीक घेतलं होतं. तर या पद्धतीनं आता सध्या तर वांगे आहेतच. जर वेळ मिळाला तर तुम्ही सुद्धा एक वेळेस आमच्या या सुंदर अशा परसबागेला भेट देण्यासाठी नक्की या आणि सर्वांनी विद्यार्थ्यांसाठी एक वेळ अशी परसबाग नक्की तयार करा, जेणेकरून विद्यार्थ्यांनासुद्धा पोषण आहारामध्ये पौष्टिक आणि रुचकर असं त्यांना अन्न मिळेल. हे पहा, या ठिकाणी वांगे, हे इथं वांगे आहेत भरपूर. नाही नाही म्हणलं तरी जवळपास एक किलोपेक्षा जास्त वांगी सध्या निघतील. तर ठीक आहे, तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे परसबाग निर्माण करा आणि चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना रुचकर असं अन्न मिळेल यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद.